आणि उपस्थित सर्व वर्धेतील बांधवांनो आणि बहिणींनो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली नागपूरच्या लक्ष्मीनगर आठ रस्ता भागामध्ये शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांच्या हस्ते पूर्तीच्या पहिल्या सुपर बाजारचं उद्घाटन झालं.
दादा, जरा साईडला सरका.
आमच्या सगळ्यांकरता तो पहिलाच सामाजिक उपक्रम होता
इकडे की इकडे इकडे की इकडे
आणि Central India Consumers Cooperative Society म्हणून Success of the leadership who leads the cooperative. Cooperative संस्थेमुळे संस्था ही चांगली चालते ती नेतृत्वामुळे, आणि प्रामाणिकपणे आणि चांगलं नेतृत्व असेल तर कोऑपरेटिव्ह यशस्वी होऊ शकतं. त्या काळामध्ये आमच्या सगळ्यांची वय कमी होती, उत्साह होता आणि आम्ही पहिला उपक्रम हा सुरू केला. पण या उपक्रमातून आम्हाला खूप शिकायला मिळालं. आज जवळपास आमच्या सर्व उपक्रमाचा मिळून जवळपास अडीच हजार कोटी रुपयापेक्षा जास्त टर्नओव्हर आहे. पण कोऑपरेटिव्हमध्ये सुरू झालेल्या या पहिल्या उपक्रमाने आम्हाला खूप शिकवलं आणि त्यामुळे स्वाभाविकपणे हा उपक्रम आमच्या पूर्ती सुपर बाजारच्या समोर भारतातले मोठे मोठे स्टोअर्स आले, स्पर्धा झाली, ते आमच्या सोडून गेले, पण आम्ही मात्र टिकून राहिलो. कारण या पंचवीस वर्षामध्ये, पंचवीस सव्वीस वर्षामध्ये ग्राहकाचा फायदा, क्वालिटी, उत्तम योग्य वजन याची काळजी आम्ही सातत्याने घेतली. आणि मला आज अतिशय आनंद आहे की सामाजिक दायित्वाच्या भावनेतून महिला बचत गट जे तयार करतात त्यांचं साहित्य आम्ही विकतो. विशेषतः अनेक शेतकरी आता डायरेक्ट ऑर्गॅनिक तांदूळ किंवा असेल त्यांचा फायदा पूर्ती सुपर बाजारमुळे होतो. मी भागधारकही आहे, माझाही फायदा झाला. मी आमच्याकडे मागच्या वर्षी तूर लावली ऑर्गॅनिक पाच एकर, आणि सगळे प्रयोग केल्यानंतर त्या तुरीमधून मला पंधरा क्विंटल ॲव्हरेज मिळालं तुरीचं, खूप चांगलं मिळालं. आणि त्या पंच्याहत्तर क्विंटल जी तूर झाली त्याचं मी आमच्या धापेवाड्याला माझ्या गावात एक दाल मिल होती, तिथे डाळ तयार केली आणि डायरेक्ट ती ज्याला केमिकल फर्टिलायझर आणि पेस्टिसाईडचा उपयोग न करता रेसिड्यू फ्री अशी ऑर्गॅनिक तुरीची डाळ पूर्ती सुपर बाजारमध्ये विकायला ठेवली आणि जवळपास एकशे साठ रुपये किलोच्या भावाने माझी आमची सगळी डाळ तीन महिन्यामध्ये कमीत कमी आठ लाख रुपयाची डाळ विकल्या गेली आणि मलाही पण बाजारभावापेक्षा जास्त पैसे मिळाले.
आता आम्ही नागपूरमध्ये ऑर्गॅनिक फ्रूट आणि व्हेजिटेबलचे जवळपास सहा दुकानं सुरू करतो. एक सुरू झाला प्रतापनगर चौकात. आणि कल्पना अशी आहे की शेतकऱ्यांनी डायरेक्ट आपला ऑर्गॅनिक फ्रूट्स, व्हेजिटेबल, धान्य हे तिथे आणावं आणि त्यांनी साफ करून, त्यांनी सर्टिफाय करून ते विकावं आणि त्याला जास्तीत जास्त फायदा मिळावा. या प्रयत्नांमधून अनेक लोकांना प्रोत्साहित करून त्यांना सपोर्ट पूर्तीने केला. आणि आता सगळ्यात चांगला उपक्रम म्हणजे नागपूर हे हातमाग विणकरांचं शहर होतं. एकेकाळी नागपूरला हलबा आदिवासी म्हणून जी कम्युनिटी आहे त्याचा नागपूरला, विशेषतः नागपूर शहरामध्ये एक Vidhansabha क्षेत्रच पूर्ण हातमाग विणकरांचं होतं. पॉवरलूम, हँडलूम हे कामठी, नागपूर, थापा, बेला, the Dhapewada या सगळ्या गावात हाच व्यवसाय होता. हजारो लोक याच्यामध्ये, लाखो लोक याचा जी- उदरनिर्वाह चालायचा. पण दुर्भाग्याने हा सगळा व्यवसाय समाप्त झाला. आता एकही जवळपास उरलं नाही, जवळपास सील लागलं. माझ्या मनामध्ये आलं की एकेकाळी ज्याच्यामुळे आपल्याला वैभव प्राप्त झालं ते पुन्हा पुनर्जीवित झालं पाहिजे. आणि म्हणून भारत सरकारचे दोन उत्तम अधिकारी ठुबरीकर आणि पवनीकर दोघांना आम्ही नागपूरला आणलं आणि आम्ही महिलांना ट्रेनिंग द्यायला सुरुवात केली. त्यावेळी आमच्याबरोबर एक मुस्लिम कारागीर होता, त्याचं वय सत्याऐंशी वर्ष होतं आणि चिंध्यांपासून कार्पेट तयार करण्याची कलामध्ये तो एक्सपर्ट होता. आणि आज नागपूरच्या जवळ पाचगाव म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी पंधराशे महिला ज्या आहेत त्या हँडलूमवर जे रेडीमेड गारमेंटची जी हे आहे चि चिंधी, त्याच्यापासून उत्तम कार्पेट तयार करतात.
हॅलो. चालू आहे, स्टेजवर भाषण चालू आहे साहेबांचं. शेवटलं भाषण आहे, शेवटलं भाषण.
आणि ते कार्पेट एवढे चांगले तयार झाले की त्या पंधराशे महिलांना तर रोजगार मिळालाच, पण माझ्याकडे नुकतंच दोन चार महिन्यापूर्वी टी व्ही एस कंपनीचे मालक सुदर्शन वेणू म्हणून आहेत, ते आले होते.
नाही, समोरच आहे, बोलू नाही शकत. चालेल ना, निघायला फोन करतो मी.
तर मी त्यांना ते कार्पेट भेट दिली. त्यांनी पाहिलं, इकडनं तिकडनं पाहिल्यावर मी त्यांना विचारलं याची किंमत किती असेल, तर त्यांनी सांगितलं पस्तीस ते चाळीस हजार रुपये कमीत कमी असली पाहिजे. तर त्यांनी मला विचारलं तुम्ही केवढ्यात विकता? मी म्हटलं आम्ही चारशे रुपयात तयार करतो आणि पाचशे रुपयात विकतो. आणि ते एवढं लोकप्रिय झालं आता की विदेशातही जायला लागलं आणि आमच्या सगळ्या एक्झिबिशनमधून त्याला मोठा सेल मिळतो. आणि आज पंधराशे महिलांचा त्याच्यावर उदरनिर्वाह चालतो. वेस्ट टू वेल्थ याची आयडिया त्याच्यात सिद्ध झाली. आज पाचगावमध्ये हा प्रकल्प यशस्वी झाला. त्यानंतर जे साड्यांचा प्रकल्प होता त्याच्यामध्ये आपल्याकडे सेरीकल्चर, सिल्कच्या साड्या विशेषतः म्हैसूर आणि कर्नाटकमध्ये होतात.
पण आपल्या इथले नाशिकमध्ये पैठणी तयार होतात, पण आपल्या भागामध्ये मात्र हा सगळा व्यवसाय समाप्त झाला होता. तेव्हा धापेवाडा जे माझं गाव आहे त्या गावामध्ये जवळपास पंधराशे ते दोन हजार महिलांना, दिवेसाहेब इथे आहेत, ते त्या प्रकल्पात काम करतात, आणि आम्ही त्या ठिकाणी साड्याचं प्रशिक्षण दिलं पंधराशेपेक्षा जास्त महिलांना आणि प्युअर सिल्कच्या साड्या तयार केल्या. आज आठ नऊ महिने झाले, एका साडीला तयार करायला दहा दिवस लागतात आणि ती साडी आम्ही प्रिंटिंग करायला झारखंडला पाठवली आणि झारखंडमध्ये प्रिंटिंग केल्यानंतर ती साडी जेव्हा नागपूरला आणली तर गेले सात महिने झाले आम्ही जेवढ्या साड्या बनवल्या हँडलूम हँडलूम कॉर्पोरेशनने आमच्याकडनं विकत घेतल्या. आमच्याजवळ दाखवायलाही साडी नाही आहे, कारण बारा हजार रुपयाच्या साड्याची आता वेटिंग लिस्ट आहे. आता आम्ही महिलांना ट्रेन करून हा मोठ्या प्रमाणावर प्रकल्प वाढवला आहे. आता मोठी जवळपास पंचवीस हजार स्क्वेअर फूटची बिल्डिंग तयार होते आहे धापेवाड्याला. तिथे सगळे पॉवरलूम हँडलूम तिथे राहणार आहेत आणि त्या साडीच्या उत्पादनाचं प्रिंटिंग पण आम्ही केलं. हे ऑर्गॅनिक प्रिंटिंग आहे आणि आता ते प्रिंटिंग झाल्यामुळे ही साडी एवढी चांगली आहे की माझ्याकडे आत्ताच एक मध्ये तर हेमा मालिनींना पण मी ती साडी दिली, त्या उद्घाटनाला येणार आहेत, त्या जानेवारीमध्ये त्याचं उद्घाटन आहे प्रकल्पाचं. आणि मी त्यांना विनंती केली की तुम्ही याच्या आधी एक या साड्यांचा मुंबईच्या मॉडेल्सनी शो केला होता दक्षिणमध्ये याच्यात, तर मी म्हणलं तुम्ही साडी घालून या आणि तुम्ही आला तर तुमच्या हस्ते त्याचं उद्घाटन आपण करूया. पण मधल्या काळात माझ्याकडे एक फिल्म ॲक्टर आली होती, आता ॲक्ट्रेस, नाही नाही प्रीती जिंटाला नाव आपली रवीना टंडन, तर तिला मी ती साडी दिली प्रेझेंट म्हणून. तर मी माझ्याकडे आलेला कोणाला तरी देतो, तिला एवढी आवडली की ती मला म्हणे मला दहा साड्या पाहिजे, म्हणून मी सध्या देऊ शकत नाही. म्हणजे तिने सांगितलं की मी पण या कार्यक्रमाला येईल. आणि म्हणून आपल्या इथली जी कला आहे ती सिरिकल्चरचं आता पलीकडे डायरेक्टर ऑफ सिरिकल्चर Maharashtra राज्याचं आदरणीय बावनकुळे साहेब आणि पंकजी इथे उपस्थित आहेत. आपल्याकडे या सिरिकल्चर करता ते आपण त्याचं जे फळ लागतं कोश, तो जो तयार करतो त्याचा गडचिरोलीमध्ये खूप मोठं काम आहे, भंडाऱ्यात आहे, गोठणगावला आहे. आणि आता आपण शेतकऱ्यांना इन्व्हॉल्व करून त्यांनी ते तयार करायचं, त्याचं सूत महिलांना चरखीतून त्यांनी घरात तयार करायचं आणि त्याच्या प्युअर सिल्कच्या या सेरिकल्चरच्या साड्या विणायचा त्याचा मोठा प्रकल्प आपण जवळपास सुरू केला आहे. जानेवारी महिन्यात त्याचं उद्घाटन करणार आहोत. आणि यातून जवळपास पुन्हा एकदा नागपूर आणि विदर्भातले जे हँडलूम आहे याला पुढे नेण्याचा प्रयत्न आहे.
पण त्याचबरोबर असं ठरवलं की आपल्या भागामध्ये आपल्या महिलांना स्वस्तात उत्तम साडी मिळाली पाहिजे आणि म्हणून आम्ही आमच्याकडनं कॉटनवर अतिशय उत्तम साडी तयार केली आणि ती साडी जी तयार देत आहे सॅम्पल इथे, आणि ती जेव्हा तयार केली तेव्हा त्याची किंमत मला सांगितलं की आठशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये. मी म्हटलं साडी केवढ्यात तयार झाली? त्यांनी सांगितलं तीनशे चाळीस रुपये. म्हणलं मग ही साडी चारशे रुपयात विकू आपण, फक्त पन्नास रुपये दुकानदाराला मिळतील आणि दहा रुपये आपल्या ट्रस्टला मिळतील. आणि आता ही साडी विक आतापर्यंत हजारो साड्या विकल्या गेल्या. उद्देश आहे की गरीब माणसाला स्वस्तात साडी मिळाली पाहिजे आणि मला विश्वास आहे की पुढल्या काळामध्ये ही साडी पण लोकप्रिय होईल आणि त्यामुळे पुन्हा एकदा सावनेर, खापा, कोठणगाव, भंडारा, आरमोरी, गडचिरोली आणि आता अनेक ठिकाणी ह्या प्रकल्पाची सुरुवात होते आहे. वाशिम हा गडचिरोली आणि वाशिम हे दोन सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासलेले जिल्हे आहेत. तिथे माझे सहकारी होते विजय जाधव, त्यांचा खत कारखाना होता, ते अडचणीत आले तर त्यांचे पैसे बँकेत मी भरले. ती आठ एकर जागा वाशिम शहरात आहे, त्याची किंमत वीस पंचवीस कोटी रुपयाची आहे. तर मी सगळी जागा त्या प्रकल्पाला डोनेट करून टाकली आणि आता तिथले तीस मुलं आम्ही विशाखापट्टणमला पाठवले आणि त्या ठिकाणी त्यांनी ई सी जी मशीन बनवणं, ब्लड प्रेशरचं इक्विपमेंट तयार करणं, असे जवळपास तीस चाळीस उपकरणं त्यांनी तयार केली.
पंधरा मिनटं.
ते सगळं ट्रेनिंग घेतलं आणि मी ठरवलं की वाशिम जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन हजार मुलांना रोजगार द्यायचा. आता तोही प्रकल्प उभा झाला आहे आणि त्याचे उद्घाटन पुढल्या तीन महिन्यात होणार आहे आणि तिथे आम्ही साडीचाही प्रकल्प सुरू केलेला आहे. तोही प्रकल्प सुरू झाल्यामुळे त्या भागातल्या महिलांना आणि युवकांना रोजगार मिळेल. उद्देश हाच आहे की आपल्याकडे डायरेक्ट गावातल्या गरीब माणसाला मार्केटिंग उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला. आता ऑर्गॅनिक फ्रूट आणि व्हेजिटेबल्सच्या बाबतीतही पण मोठ्या प्रमाणावर काम सुरू केलेलं आहे, पण त्यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी आहेत. मी स्वतः कुठलीही गोष्ट सांगण्याच्या आधी काळजी घेतो की एखाद्या वेळा आता मी सांगितल्यावर लोकांचा जास्तीचा विश्वास माझ्यावर असल्यामुळे मला थोडी चिंता वाटते. त्यामुळे प्रत्येक प्रयोग स्वतः करायचा आणि मग लोकांना सांगायचं. तर माझ्याकडे एक किलोचा कांदा तयार झाला, काल माझ्याकडे एक किलोचं वांगं तयार झालं आणि आता माझ्या ग्रीन हाऊसमधून तयार झालेले उत्तम मिरच्या आणि भाजी आणि त्याचबरोबर भाजीपाला आता प-, प्रतापनगरच्या चौकातून विकला जातो. त्याची एवढी क्रेडिबिलिटी, कारण ऑर्गॅनिक आहे तो, केमिकल फर्टिलायझर आणि पेस्टिसाईड नाही, ती चव वेगळी आहे. आणि त्यामुळे आता त्या प्रतापनगर चौकातल्या शेतकरी बाजारच्या दुकानामध्ये पहिले लोक येतात आणि ते म्हणतात गडकरी साहेबांकडची भाजी कोणती आली आहे, ती विकत घेतात, कारण त्याच्यात कुठल्याही प्रकारचं रासायनिक खतं नाही आहेत, पेस्टिसाईड नाही आहे. समाजाच्या स्वास्थ्याकरता आपल्याला शेतकऱ्यालाही मार्गदर्शन केलं पाहिजे आणि त्याला मार्केट मिळवून दिलं पाहिजे. हा?
आणि पूर्तीत पण आम्ही आता त्या फ्रूट, व्हेजिटेबल, अन्नधान्य, ऑर्गॅनिक जे आहे त्याचा बाजार सुरू करणार आहे. आणि आता इथे सुरुवात आहे, पण जेणेकरून सगळ्यांना इथल्या शेतकऱ्यांना एकत्र करून त्यांच्या मालाला आपण मार्केट मिळवून देणं हा त्यामागचा उद्देश आहे. आणि मला वाटतं याच्यात काही कठीण नाही. शेवटी तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. यावेळच्या ॲग्रो व्हिजनमध्ये आम्ही ए I, artificial इंटेलिजन्सवर काम सुरू केलं आणि त्यामध्ये आम्हाला बारामती विज्ञान केंद्र, कृषी विज्ञान केंद्र, प्रतापराव पवार जे sharad Pawar साहेबांचे भाऊ आहेत त्यांचं आणि राजेंद्र पवार आणि त्याची खूप मदत झाली. आणि तुम्ही विश्वास नाही ठेवणार, आज माझ्या शेतामध्ये मायक्रोसॉफ्ट आणि गुगलच्या सहकार्याने मी वेदर स्टेशन लावलं आहे, मॉइश्चर मोजायचं मशीन लावलेलं आहे आणि माझ्या फोनवर आता अमेरिकन सॅटेलाईट माझ्या शेतातले फोटो काढून मला कळवतं की आता आपल्याकडे कोणत्या प्रकारचा रोग येणार आहे, कोणतं पाणी किती पाहिजे आहे. आणि ए आयमुळे आपलं पाणी पन्नास टक्के वाचतं आणि खताचा आणि औषधाचा खर्च पन्नास टक्के कमी होतं आणि उत्पादन दुप्पट होतं. आणि ए आय करायला फार खर्च नाही आहे, पंधरा एक हजार रुपये एकरात एकदा खर्च केला की ए आय होणार आहे. आणि म्हणून मी आता ठरवलं आहे की विदर्भातल्या शेतकऱ्याला जर समृद्ध संपन्न करायचं असेल तर काय केलं पाहिजे, तर उत्पादन खर्च कमी केला पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे, शेतीला पाणी उपलब्ध झालं पाहिजे. वॉटर कॉन्झर्वेशनमध्ये मोठं काम झालं. आपल्या इथल्या माधव कोटस्थानाने खूप चांगलं काम केलं. आमचा एन जी ओ आम्ही आज गेल्या पंचवीस वर्ष आता पूर्ण झाली आणि पंचवीस वर्षाच्या रौप्य महोत्सवाकरता मोठा कार्यक्रम घेणार आहे. आणि मी परवाच आमिर खान आणि नाना पाटेकर हे दोघं फिल्म अभिनेते पाण्यामध्ये काम करतात, त्यांना आमंत्रित केलं आहे नागपूरला. आणि यामध्ये मला, मी तर काही फार काम केलं नाही, काम तर या सगळ्यांनी केलं, पण पंजाबराव कृषी विद्यापीठाने छत्तीस तलाव बांधले, त्यांची साडेतीनशे एकर जमीन आता साडेतीन हजार एकर जमीन पाण्याखाली आली. वेटरनरी युनिव्हर्सिटी तलाव बांधले. बुलढाणा जिल्ह्यात अजिंठा ते बुलढाणा जिल्ह्याचा पूर्ण रस्त्यात नदी नाल्यांचं खोलीकरण केलं आणि आज तिथलं चित्र बदललं. सोळा हजार धनगर समाजाची लोकं माय मायग्रेट व्हायची, आता तिथेच राहतात आणि मक्याचे दोन दोन तीन तीन पिकं घेतात. मला तर व्यक्तिगतरित्या या कामाचा एवढा फायदा झाला की मला चौदा डॉक्टरेट डिलिट्स मिळाल्यात, त्यातल्या सात कृषी विज्ञानावर मिळाल्या, त्या वॉटर कॉन्झर्वेशनवर मिळाल्या. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये, गरीब माणसामध्ये, विणकरांमध्ये, गाव गरीब मजदूर आणि शेतकरी याचा विकास कसा होईल. बावनकुळे साहेब अनायसे इथे उपस्थित आहेत. आता आम्ही बेल्याला स्मार्ट विलेज तयार करायचा योजना पूर्ण मंजूर झाली आहे, आपल्यालाच आमंत्रित करायचं आहे. आणि एक एक हजार घरं आम्ही बांधतो आहे.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या एक हजार घरात एक घर पाच हजार पाचशे स्क्वेअर फूटचं आहे, सुंदर घर आहे आणि त्याच्याबरोबर तिथे आयुष्यभर पाणी आणि वीज फुकट आहे आणि घराची किंमत फक्त पाच लाख रुपये आहे. ज्यांची घरं नाही, प्लॉट नाही, अशा एक हजार लोकांना आम्ही ती घरं करून नवीन नगर तयार करतो आहे. केवळ स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेज देखील तयार झालं पाहिजे. पंकजी, वर्धेची पॉप्युलेशन का वाढवतात? वर्धेच्या आसपासची गावं जी आहेत, खेडी आहेत, ती स्मार्ट विलेज तयार करा. तिथे कॉन्क्रीटचे रोड, बगीचे, खेळाची मैदानं तयार करा. तिथली लोकं वर्धात यायची गरज नाही आहे. अशी स्थिती होणं हे जास्त चांगलं होणार आहे. आणि महानगरपालिका केली की पुन्हा टॅक्स वाढणार. तुम्हाला माहित नाही महानगरपालिकेचा टॅक्सचं स्ट्रक्चर काय आहे, त्याच्यामुळे तुम्ही विचार करून मागणी करा. पण आपल्याला गावं समृद्ध केली पाहिजे, शेतकरी समृद्ध केला पाहिजे, हातमाग असेल, हँडलूम असेल, हँडीक्राफ्ट असेल, ते समृद्ध केलं पाहिजे. माझ्याकडे दिल्लीच्या माझ्या ऑफिस बांबूचं फर्निचर आहे. आता आपण बांबू लावायला घेतलेला आहे आणि मी आता मला जेव्हा सा सारंग पॉवर प्रोजेक्ट टाकतो आता अडीच हजार कोटीचा, ऑलरेडी आमच्याकडे आता वर्धा जिल्ह्याला पॉवर लागतं, तिथे दुप्पट पॉवर आम्ही तयार करतो वीज. तर आता कमीत कमी मी सांगितलं की वर्धा जिल्ह्यात, नागपूर जिल्ह्यात, भंडारा गोंदिया जिल्ह्यात सगळ्या शेतकऱ्यांनी बांबू लावायचा आणि त्याचा आठ एम एमचे तुकडे करायचे आणि रोज आम्ही जवळपास तीनशे ट्रक म्हणजे तीन हजार टन तुकडे विकत घेऊ शकू, एवढा बांबू पाहिजे आहे. तर शेतकऱ्याला त्यातून उत्पन्न मिळालं पाहिजे. शेवटी कोळशाच्या ऐवजी व्हाईट कोल वापरल्यामुळे प्रदूषण पण कमी होईल. या सगळ्या उपक्रमामध्ये सामाजिक भावना आहे आणि ही जी सामाजिक भावना आहे ती ही आहे की आपण गरीब माणसाकरता काय करू शकतो. त्यामुळे हे जे सुपर बाजार आहे, आता पटकन मुळे म्हणाल की गडकरींच्या मालकीचं आहे, माझ्या मालकीचं नाही, मी फक्त हजार रुपयाचा शेअर होल्डर आहे. असे अडीच हजार लोक शेअर होल्डर आहे. आणि आता एक अडचण मात्र झाली आहे, ती दुर्भाग्य आपल्या समाजाचं, की आम्ही जेव्हा काम सुरू केलं त्यातले आता एक जनरेशन आहे का आहे इथे, पण त्यावेळी जे आता आम्हाला सव्वीस सत्तावीस वर्ष झाली, या सगळ्या संचालकांना हे चॉकलेट देखील आम्ही फुकट नाही खाल्लं. आमच्या बाजारमध्ये माझ्या घरचा एक किराणा असेल तर पहिले पेमेंट करावं लागतं आणि मग किराणा बाहेर निघतो. पण आता या सगळ्या आमच्या स्वभावामुळे कोणी काम इंटरेस्ट करायला तयार नाही, माल मिळाल्याशिवाय काम करायला आता आजचे राजकीय नेते काही तयार नाही. ते म्हणतात आम्ही डायरेक्टर बनवू, आमचं काय. तर मी मध्ये यांना म्हटलं की याला काही व्हिजिट फी प्रॉफिट आहे आपल्याला, त्यांना काही तुम्ही प्रत्येक मिटिंगची फी द्या, काही गाडी द्या. तर जे जुने लोक आहेत ते म्हणतात नाही नाही असं नाही होणार. म्हणजे त्याच्यामुळे आता अशी स्थिती आहे की सगळी एक जनरेशन थकली आणि प्रामाणिकपणे काम करणारे नवीन माणसं आता मिळणं कमी झालं. आणि म्हणून मग जेव्हा केतकी अमेरिकेतून आली तेव्हा मी तिला म्हटलं की केतकी, हे असा असा उपक्रम आहे, पण यात पैसे मिळणार नाही आहे, एक रुपया नाही मिळणार, उद्या घरचे तुझंच पेट्रोल टाकून तुला जावं लागणार आहे, तू तयार आहे का हे काम करायला? कारण आता आमची एक ज्याचा दीपक सप्तर्षी आहे, जवळपास पंच्याहत्तर वर्ष, त्यांनी बिचारे खूप मेहनत केली, तो झाला. राजू हडप सत्तर वर्षाचं झालं. ते सगळी एक जनरेशन आमची जवळपास आता थकली, ज्यांनी एकेकाळी निस्पृह निस्वार्थी भावनेने काम केलं. तेव्हा केतकीला मी विचारलं आणि तिच्यावर आता नवीनही लोक आले आहेत काही, तर आम्ही आता ठरवलं की हे दुसऱ्या जनरेशनच्याकडे स्वाधीन करायचं. आणि मला आनंद आहे की आमच्या लक्षात आलं की लोक चांगलं काम करतात. आम्ही आम्ही वनवासी क्षेत्रामध्ये विदर्भातल्या आता चौदाशे एकल विद्यालय चालवतोय. आमचे अठराशे शिक्षक आहेत आणि अठ्ठावीस हजार मुलं आमच्या शाळेतून शिकतात. आम्ही एकही रुपयाची सरकारी ग्रँट घेत नाही. आणि आता हे काम करण्याकरता जेव्हा आम्ही ठरवलं तेव्हा मी म्हटलं आपण नवीन माणसं आणू. तर नवीन माणसं एवढे ताकदवान निघाले की ते स्वतः म्हणाले की पैशाची चिंता नाही, आता आम्हाला पाच हजार शाळा करायची आहे. ऑक्सिजन आपण तयार केलं, विमानातून ट्रक पाठवले आणि तिकडनं ऑक्सिजन आणलं. तेव्हा विदर्भात ऑक्सिजनचा पुरवठा झाला. पाचशे व्हेंटिलेटर्स अनेक हॉस्पिटलला आपण डोनेशनमध्ये वाटली, अनेक गोष्टी वाटल्या. आणि त्यावेळी जेव्हा मी वर्धेत आलो तेव्हा इथल्या एका कारखान्यातून ज्यावेळी रेमडेसिवीरचं इंजेक्शन ब्लॅक होत होतं आणि ते जेव्हा ब्लॅक होत होतं त्यावेळी लोकांना मिळत नव्हतं, लोकांच्या डोळ्यात पाणी होते, डोळे लोकांना फंगस झाला. डॉक्टर कापरे म्हणून मोठे सर्जन आहे, ते माझ्याकडे आले आणि ते रडायला लागले की माझ्यासमोर लोक आता आंधळे होत्यात, माझ्याजवळ फंगसचे इंजेक्शन नाही, तुम्ही काळजी करू नका म्हटलं. मी दिल्लीमध्ये मंत्र्यांना सांगितलं मला माहिती नाही, मला पंधरा दिवस लायसन्सेस पाहिजे. ते म्हणे हे कठीण आहे. म्हटलं कठीण मला माहिती नाही, तुम्हाला काय करायचं करा, बोलवा सेक्रेटरीला तुमच्या. तर मग ड्रग कंट्रोलला मी बोलावलं आणि तो मला म्हणे साहेब हे प्रोसिजर सहा महिन्याचा आहे. म्हटलं प्रोसिजर गेला गड्ड्यात, तुम्ही कोण आहो? म्हटलं मी मंत्री आहे, मी सरकार आहे, मला पंधरा दिवसात लायसन देता का नाही देता, हो का नाही सांगा म्हटलं तुम्ही. पंधरा दिवसात लायसन आणलं आणि या वर्धेच्या भूमीतून आपण रेमडेसिवीर बनवलं त्या क्षीरसागरच्या फॅक्टरीमध्ये आणि फंगसचे इंजेक्शन बनवले. ते विदर्भात नाही तर पुण्यापासून वाराणसीपर्यंत गरीब लोकांपर्यंत पोहोचली आणि त्या काळात लोकांची प्राण वाचवण्याकरता त्याची मदत झाली. आता कॅन्सरचे इंजेक्शन अडीच अडीच लाख, पाच पाच लाख, सोळा लाखाचे इंजेक्शन. मला याचं वाईट वाटतं, बिचाऱ्या गरीब माणसांनी काय करावं. तर मी आता अबुधाबीमध्ये एक मोठी फॅक्टरी आहे त्याची सर्बिया नावाच्या देशात, त्यांना ती चालवायची आहे. मी त्याला म्हणलं यांना तुम्ही सगळ्यात ला कॅन्सरच्या इंजेक्शनचं लायसन द्या.
आणि ते अडीच लाख रुपयाचे इंजेक्शन आपल्या इथे आणून पाच हजार रुपयात देता येते का पहा. काय आपण घेऊ चालवायला तिकडनं, पण ते आपल्या इथल्या गरीब माणसाला स्वस्तात मिळालं तर त्याचे प्राण वाचवले जातील. त्यामुळे समाजातल्या सामाजिक भावनेतूनच ही उपक्रम आहेत. इथे पहिल्यांदाच सुरुवात झालेली आहे, हे तुमचंच आहे. आणि जसं रवीने सांगितलं की तुम्ही भागधारकही बनू शकता आणि बनले तर तुम्हाला बारा बाराशे रुपयापर्यंत वर्षाला तुम्हाला त्याचा डिस्काउंट पण मिळणार, म्हणजे बारा टक्के. आणि तुम्ही जर शेअर घेतलं तर शेअरवर आठ टक्के, दोन टक्के ना, म्हणजे आप नाही आपण वर्षभराचा डिस्काउंट किती देतो? नाही ते त्याचं झालं. जे जुने शेअर आहेत त्यांना डिव्हिडंड किती देतो? दहा पर्सेंट. म्हणजे शंभर रुपयाच्या शेअरवर दहा पर्सेंट डिव्हिडंड आणि पुन्हा हे बारा टक्के, म्हणजे हे दोन्ही तुम्ही शेअर म्हणून जर विकत घेतलं तर बावीस टक्के रिटर्न आहे. त्यामुळे जरूर या याच्यात तुम्ही पण मेंबर व्हा. इथले महिला बचत गट, शेतकरी यांनाही कसं इन्व्हॉल्व करता येईल, त्यांना मालाला कसं उपलब्ध करता येईल याचाही प्रयत्न करू. सध्या आम्ही वाशिममध्ये पण उघडतो आहे. आज स्वाभाविकपणे मला आनंद आहे, वर्धेत पण निघाला आहे. नागपुरात आमचे दोन चांगले स्टोअर्स आहेत. आणि या सत्तावीस वर्षात कॉपरेटिव्ह ॲक्टिव्हिटीमध्ये आम्हाला उत्तम प्रॉफिट पण मिळाला आणि त्यामुळे या सगळ्या याच्यातून लोकांच्या सहकार्यातून उभं झालं. पण आम्ही कॉपरेटिव्हमध्ये काम करायचं खूप ठरवलं होतं, पण नंतर कॉपरेटिव्ह डिपार्टमेंट आणि त्याचे अधिकारी आणि त्यांचा त्रास लक्षात घेता आम्ही काम करणं बंद केलं. सरकार कोणाचंही हो, अधिकारी सांभाळणं कठीण काम आहे. त्यामुळे हे एवढंच कॉपरेटिव्ह राहिलं. पुढे आम्ही मॉडेल बदलवलं, पण येणाऱ्या काळात हे लोकांचं आहे, जनतेचं आहे आणि कुठे ना कुठे या भागातही आपण काही चांगलं काम करू शकेल तर नक्की या माध्यमातून करता येईल. या याला आपण सगळ्यांनी जरूर सहकार्य करावं, आपल्या सगळ्यांनी शुभेच्छा द्यावा अशी विनंती करतो. म्हणून मुद्दा म्हणून या कार्यक्रमाकरता आम्ही सगळेजण इथे आलो. बावनकुळे साहेब आलेत, पंकज भोयरजी आलेत, सागरजी आले, रामदासजी आले, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व उपस्थित जनतेला विशेष रूपाने धन्यवाद देतो. टावरी साहेबांनी आम्हाला जागा उपलब्ध करून दिली, कारण आम्ही कोऑपरेटिव्हमध्ये आहोत, सगळे विद्वान आहेत, तर लवकर निर्णय नाही होत, कारण प्रत्येकजण आपली अक्कल लावणारा असल्यामुळे प्रॉब्लेम आहे. बावनकुळे साहेबांसारखी डेमोक्रेसी नाही आमच्याकडे, <laughs> त्याच्यामुळे घ्यायचं का नाही घ्यायचं, कसं घ्यायचं, किती खर्च होतो, त्याच्यावर सगळे करून टावरी साहेबांच्या याच्यातून
कार्यक्रम खत्म हुआ तो खोल देना. नहीं
सांप निकलने के बाद,
हाँ,
आम्हाला त्यांनी मदत केली आणि मिळालेलं आहे.
सांप निकलने के बाद, सांप निकलने के बाद
वो अंदर बैठने वाले.
त्याबद्दल त्यांचेही पण आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांचा सहयोग आणि आशीर्वाद या उपक्रमाला मिळतील असा
इधर से नहीं.
बांधून दे.
विश्वास व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.